नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि सामान्य कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा नऊ हजार होण्याचा मार्ग या ठिकाणी अखेर झाला आहे मोकळा. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा नऊ हजार होण्याचा मार्ग अखेर झाला आहे या ठिकाणी मोकळा. पण जो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की असं काय घडलंय अचानक की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा नऊ हजार होण्याचा मार्ग या ठिकाणी झालाय मोकळा. आणि जर कापसाचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये नऊ हजार होण्याचा मार्ग मोकळा झाला असेल तर अखेर कापसाचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये नऊ हजार होण्यासाठी आम्हाला आणखी या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार आहे. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक उत्तर. जर आपल्याला या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत मात्र पाहावा लागणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आपल्या सर्वांना येणार प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा नऊ हजार होण्याचा मार्ग अखेर या ठिकाणी झाला आहे मोकळा. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा नऊ हजार होण्याचा मार्ग झाला या ठिकाणी मोकळा.
आणि जर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा नऊ हजार होण्याचा मार्ग जर या ठिकाणी मोकळा झाला असेल तर मग देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव हा नऊ हजार होण्यासाठी आपल्याला आणखीन किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कापसाची दर पातळी आपल्या सर्वांना दिसत आहे ही दर पातळी सध्याच्या कंडिशनला सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपासून सात हजार नऊशे ते आठ हजारापर्यंत दिसत आहे. काही काही ठिकाणी तर कापसाचा बाजारभाव हा हमी भावाच्या जवळपास सुद्धा पोहोचलाय. यंदाच्या वर्षी लांब धाग्यासाठी हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल तर मध्यम धाग्यासाठी हमीभाव सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल आहे. जर आपण बघितलं तर कापसाच्या बाजारभावात तेजी येण्यामागचं कारण कोणतं आहे तर लक्षात घ्या, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारने आयात जी होत होती ती आयात शुल्काविना होत होती, म्हणजे शुल्कमुक्त आयात होती. आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून काय झाले की जो कापूस बाहेरील देशातून आयात होत आहे त्यावरती अकरा टक्के आयात शुल्क लादले गेले आणि याच्यामुळे देशातील कापसाच्या बाजारभावाला हा आधार मिळताना दिसतोय. आता एवढाच प्रश्न आहे की आता इथून पुढे हे आयात शुल्क असं राहणार अथवा नाही. जर अकरा टक्क्यांचं आयात शुल्क जशास तसं राहिलं तर शंभर टक्के कापसाचा जो बाजारभाव आहे तो बाजारभाव आपल्याला तेजीत दिसणार आहे. आणि सध्या सूत्रांच्या माहितीनुसार सरकार आयात शुल्क हे जशास तसं ठेवणार आहे. दुसरीकडे यंदाच्या वर्षी कापसाचं उत्पादन हे थोडं घटले आणि मागणी मात्र वाढत आहे. या घडामोडीचा जर विचार केला तर कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती जी सध्या टाईट आहे ती आणखीन टाईट होण्याची शक्यता आहे आणि याच्यामुळे कुठेतरी कापसाचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला या ठिकाणी लवकरच साडेआठ हजारापर्यंत जाताना दिसेल आणि एप्रिलच्या मध्यापर्यंत किंवा मेच्या पहिल्या वीकपर्यंत कापूस हा नऊ हजाराला गवसणी घालताना दिसू शकतो. जाणकारांच्या मते पावसाळ्यात कापसाचा भाव यंदा दहा हजार पार जर गेला तरी आश्चर्य वाटायला नको. पण जर तरच्या गोष्टीवरती जास्त विश्वास आणि लक्ष द्यायला नको. सध्याची एवढीच गोष्ट खरी की नऊ हजारापर्यंत कापूस हा मजल मारू शकतो. जर तुम्ही मे महिन्यापर्यंत थांबू शकत असाल तर तुम्हाला सुद्धा नऊ हजाराचा भाव मिळू शकतो. मग हा भाव परवडतो नाही परवडतो हा विचार करा, त्यानुसार थांबायचं का विकायचा हा विचार आपण करू शकता. तर भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कापसाचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.